सोलापूर - धुळे महामार्गावर भीषण अपघात. भारतीय लोकशाही न्यूजमध्ये आपले स्वागत. प्रतिनिधी आकाश जळके. दिनांक 1 जून 2025 रोजी सकाळी 8 वाजता धुळे सोलापूर महामार्ग MH 52 Saundalgaon शिवाराजवळ कार क्रमांक AP 11 AT 0455 Innova car Dhule Solapur महामार्गे बीडकडून छत्रपती संभाजीनगरकडे जात असताना सौंदलगाव फाट्यापासून जवळच वळण रस्त्यावर चालकाचा गाडीवरील ताबा तुटून डिव्हायडरला क्रॉस करून विरुद्ध दिशेला असलेला ट्रक RJ 32 GE 0291 समोरासमोर धडक होऊन अपघात घडला. यामध्ये इसम नामे पी रमेश कृष्णमूर्ती राहणार हैदराबाद हे मयत झाले असल्याची माहिती मिळताच प्रभारी अधिकारी RK Nikam, पोलीस उपनिरीक्षक सोबत सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शिवाजीराजे सोळंके, हेड कॉन्स्टेबल श्री नामदेव मिसाळ व पोलीस अंमलदार गोपाळ ठोंबरे आणि IRBचे डॉक्टर महेश जाधव, त्याचबरोबर आत्माराम गाडेकर, विठ्ठल गायकवाड, मृत्युंजय दूत व गणेश शिहिरे यांच्या मदतीने जखमी व मयत यांना ग्रामीण रुग्णालय वडीगोद्री येथे IRBच्या रुग्णवाहिकेने तात्काळ रवाना करून गोंदी पोलीस स्टेशनचे अधिकारी व अंमलदार यांच्या मदतीने सदर वाहने रोडच्या बाजूला घेऊन वाहतूक सुरळीत करण्यात आली.